मित्रांनो, मराठी मालिकेंमधली प्रसिद्ध अभिनेत्री म्हणून Tanavi Mundle हिला ओळखलं जातं. भाग्य दिले तू मला या मालिकेतून घराघरात पोचलेली तन्वी ही गेल्या कित्येक काळापासून आपल्याला मालिकेत दिसत नाहीये व या दरम्यानच आता तन्वी ही आपल्याला झी मराठीवर दिसणार असल्याचं बोललं जात आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Tanavi Mundle हिचा सोशल मीडियावर खूपच मोठा चाहता वर्ग आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यांसोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असते. नुकताच तन्वी हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती काही फोटो शेअर केलेले आहेत. यामध्ये तन्वी ही झी मराठीच्या पुरस्कार सोहळ्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतेय. म्हणूनच तिच्या चाहत्यांना असं वाटतंय की तन्वी ही झी मराठीवरून कमबॅक करणार आहे का, तसेच तिची नवी मालिका येणार आहे का? तर मित्रांनो, याबद्दलची अधिकृत माहिती अशी आहे की ती आपल्याला फक्त पुरस्कार सोहळ्यामध्ये सूत्रसंचालन करताना दिसू शकते. तसेच येणाऱ्या काही काळामध्ये तिची झी मराठी या वाहिनीवरती नवी कोरी मालिका सुद्धा पाहायला मिळू शकते. परंतु नव्या मालिकेबद्दल अद्याप माहिती नाहीये, पण आपल्याला पुरस्कार सोहळ्यामध्ये मात्र ती सूत्रसंचालन करताना दिसणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही Tanavi Mundle हिला झी मराठीच्या पुरस्कार सोहळ्यामध्ये पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.